माझ्यात आणि मंत्री गणेश नाईक यांच्यामध्ये वैयक्तिक वैर नाही, आमच्यामधील वाद फक्त कार्यकर्त्यांमुळे आहे, असं मोठं विधान आमदार मंदा म्हात्रे यांनी जुईनगर येथील डॉक्टर राजेश पाटील यांच्या पदग्रहण सभेमध्ये व्यक्त केलेलं आहे. तर आमदार मंदा म्हात्रे म्हणाल्या की डॉक्टर राजेश पाटील यांना जिल्हाध्यक्षपद दिल्यावर मला मुख्यमंत्री फडणवीस व प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी माहिती दिली. मी तातडीने राजेश पाटलांना फोन केला, त्यांना सांगितले की आधी गणेश नाईकांना भेटा, त्यांचे मार्गदर्शन घ्या, ते मंत्री आहेत, मग आपण भेटू. गणेश नाईक हे ज्येष्ठ नेते आहेत, माझे आणि त्यांचे थेट वाद अजिबात नाहीत, त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे आमच्यात वाद होत आहेत, असं विधान आमदार मंदा म्हात्रे यांनी केलेलं आहे. जुईनगर येथील डॉक्टर राजेश पाटील यांच्या पदग्रहण सभेत त्या बोलत होत्या. आमदार मंदा म्हात्रे यांनी केलेल्या या विधानामुळे आता पुन्हा नवा पेच निर्माण होणार का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकं काय वक्तव्य केलेलं आहे.
की पहिले नाईक साहेबांना जाऊन भेटा, ते मंत्री आहेत, ज्येष्ठ आहेत. माझा त्यांचा व्यक्तिगत वाद असेल तो कोणामुळे आहे? त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे आहे. त्यांचा माझा वाद नाही आहे. चढवणारे असतात ना, ते आमदार होतील, आमदार होतील, त्यामुळे आहे. त्यांना सांगितलं पहिली जाऊन मला भेटायला येऊ नका, विचारा राजेश पाटलाला, ते आज नाही भेटले तर उद्या जा, पहिली त्यांना जाऊन भेटा, त्यांना भेटून त्यांचं दर्शन घ्या, मार्गदर्शन घ्या आणि मग माझ्याकडे या. ते नेते आहेत, नेते नेतेच असतात, ते आपण मानलंच पाहिजे. मी काय त्यांना नेते मानत नाही अशातला भाग नाही, तुम्हाला तसं वाटतं. ते माझ्या अगोदर राजकारणात आहेत, मी त्यांच्यानंतर आलेली आहे.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनौजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.